बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण पाचवे. सरपंच हसला. तसं हसताना त्याच्या तोंडातलं लाल भडक पान मला दिसलं. पानाचा मुखरस आधीच त्याच्या अंगातल्या पांढऱ्या शुभ्र खादीवर उडालेला दिसत होता. टच्च फुगलेले ढेकून जाग्यावरच फुटून त्याच्या कपड्यावर डाग पडावे तसं त्याचं अंगावर डागलेलं शर्ट दिसत होतं. अगं सरपंच साहेबांना शिरा कर, नाहीतर पोहे कर, बाप रुबाबात आईला बोलला. ते ऐकून सरपंच खुलला. बापानं त्याला घोंगडी बसायला टाकली. त्या घोंगडीवर बसण्यापूर्वी त्यानं पाण्याचा तांब्या मागितला. बापानं तांब्या भरून दिला. सरपंच बाहेर होता. तोंडात पाणी घेऊन त्यानं लाल थोबाड खळबळून धुतलं. मग धोतराच्या सोग्यानं तोंड पुसत आत आला. घोंगडीवर बसला. मुकादम, शिरा जरा जादा गोड करायला सांगा काकूला. आईला गोड शिरा करणं माहीत नव्हतं. तिनं कधी घरात लापशी करून बघितली नव्हती. ती कशाला शिरा करेल? सरपंच, मी काय सुगरण नाही शिरा करायला. पाहिजे तर बाजरीच्या दोन भाकऱ्या थापते, जेवायला बसा मग. आईनं सरपंचाला सरळ सुनावलं. तसा त्याचा चेहरा पार पडला. अगं सरपंच साहेबांना मग पोहे तरी कर. बापाला सरपंचाला शिरा नाही तर पोहे तरी खाऊ घालायचे होते. तो अतिथी देवभव मानणारा होता, पण आई त्या अतिथी देवाला गच्चांडी मारून घालवणारी होती. तिला असं कोणी येणारं आवडत नसतं. तिनं त्या सरपंचाला आणखी काही सुनावलं नाही हे नशीब, नाहीतर त्याला आपल्या नाकातले केस जाळून घ्यावे लागले असते. आईला सारे पाहुणे सारखेच, सब घोडे बारा टक्के. ती अशी कोणाची मिजाज ठेवत नव्हती. सणवार असो नाहीतर कोणताही साधा दिवस असो, तिला सारे दिवस सारखेच. मी मुंबईचा, त्यातून मी आईबापांपासून दूर राहिलेलो. म्हणजे आईबापांनीच मला दूर ठेवलेलं. माझं शिक्षण कसं झालं ते मला माहीत. माझ्या शिक्षणाला आईबापानं काहीच हातभार लावला नाही. एवढा चांगल्या मोठ्या घरचा असून मी तोरणावहिनीच्या माहेरची मदत घेऊ शकलो. कॉलेज पूर्ण केलं.
केशवराव, मी का आलो ते सांगायला हरकत नाही. सरपंचानं आपल्या डोळ्यावरच्या सोन्याच्या कड्यांचा चष्मा काढून तो आपल्या खादीच्या जॅकेटाच्या छातीवरील खिशाला लावत म्हटलं. सरपंचाचं ते बोलणं ऐकलं आणि मी चमकलो. असे गाव पुढारी मुंबई पुणेवाल्या नोकरीवाल्यांना चांगलं चढवतात आणि त्यांच्याकडून गावासाठी कोणतीतरी योजना राबवणार आहोत असं सांगून ते पावती पुस्तक बाहेर काढतात. मग स्वतःचं ते त्यावर नाव टाकून आकडा पण जाहीर करतात. किसनदादाच्या दशक्रिया वेळेचा प्रसंग मला अजूनही आठवतो. पिंडाला कावळा शिवत नव्हता. कावळे तर आजूबाजूला जमा झालेले, पण नुसते ओरडत होते. त्याचवेळी हा सरपंच माझ्या बाजूला आला, बोलला, आपल्या पिंपळेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पाच हजार रुपये तुम्ही जाहीर करा. म्हणजे? त्याशिवाय कावळा पिंडाला शिवायचा नाही. म्हणजे माझ्या किसनदादानं काय पिंपळेश्वरला पाच हजार रुपये देईन असं काहीतरी जाहीर केलं होतं. तसं काही नाही, पण मी देवाच्या जीर्णोद्धाराचं बोलतोय, तो चिवटपणे बोलला. मला काही देणगी द्यायची नाही, कारण मी आर्थिक संकटात आहे. सरपंचाला मी जागीच तोडलं. सरपंच असे अनेक काहीतरी काही सांगायचा आणि देणग्या उकळायचा. त्यातल्या किती पैशांच्या त्यानं पावती फाडून हिशोब दिला हे कोणालाही सांगता आलेलं नव्हतं. त्याला मी चांगलाच ओळखत होतो. दुःखाच्या प्रसंगी त्याला वाटलं मी लगेच पैशाला हो म्हणेन. त्यानंतर तो आज पुन्हा आला होता. सरपंच साहेब, तुम्ही कशाला आलात? मी त्याला सरळ विचारणं भाग होतं. तो आमच्या घरातनं जेवून जावा अशी आमची आईची इच्छा नव्हती. काकू, तुमच्या दोन तीन कोंबड्या होत्या त्या दिसत नाहीत. त्यानं घरात अंडी आहेत की नाहीत याची चौकशी करण्यासाठी विचारणा केली. कोंबड्या मुंगसानं मारल्या, त्यातली एक आहे पण ती खुडूक आहे. म्हणजे घरात अंडी असणार तिची, पण ती खुडूक आहे सांगितलं ना. सध्या तरी ती कोंबडी खत देते बघा. कोंबडीच्या अंड्याऐवजी आईनं कोंबडी खताचं नाव करता सरपंचाला तोंडात ते गरम उष्ण महागडं कोंबडी खत पडल्यासारखं झालं. त्या झोपड्यात शिरा नाही, अंड्याची पोळी नाही, काही नाही. चहा तरी मिळायला काय हरकत आहे? काकू, चहा तरी मिळेल? चहा? दुधाचं काय? आमच्याकडे तर नुसतं बैल आहेत. आईनं तिचा नन्नाचा पाडा वाचला. आमच्याकडे गाया होत्या. पण आई सरळ बोलेल तर ना. केशवराव, मुंबईवरनं काही मिठाई बिठाई आणली की नाही तुमच्या आईबापाला?
दोघांना पण डायबिटीस आहेत. डॉक्टर कोठिडे यांनी सांगितलंय त्यांना गोड पदार्थ देत जाऊ नका. मी पण कारण सांगून मोकळा झालो. ते ऐकल्यावर बापाला मात्र मिठाईची फार आठवण झाली. मिठाईचा विषय निघाला की तो मुंबईतल्या साऱ्या भागातल्या मिठाईच्या दुकानांची नावं घ्यायचा. पूर्वी तो शेठ असताना मिठाई फार खायचा. मुंबादेवीला गेला की तो बाहेरच्या बाजूला असल्या दुग्ध मंदिरात हवी ती मिठाई मिळायची. बाप स्वतः खायचा, दुसऱ्याला पण हवं तेवढं खाऊ घालायचा. केशवराव, आपल्या ग्रामपंचायतीत सभा होती. सभेला तुमचे बाबा पण होते. माझा बाप आणि ग्रामपंचायतीच्या सभेला? तो काय पंचायतीचा मेंबर आहे काय हजर राहायला? ती ग्रामसभा होती. बापानं मला रोखलं. ग्रामसभेला काय कोण बी हजर राहतो. मी उगा सरपंचाची भंकस बंद करण्यासाठी बोललो. ही ग्रामसभा होती. विषय काय होता? गावात समाज मंदिर बांधायचं होतं म्हणून ग्रामसभा बोलावली होती. त्यात विषय कोणता? समाज मंदिराचा विषय होता हे कळलं, पण खरा विषय कोणता? समाज मंदिराला जास्तीत जास्त देणगी दिली जावी. मग लोकांनी देणग्या जाहीर केल्या. मीच त्या विषयाला तोंड फोडण्यासाठी बोललो. लोकांनी खूप देणग्या जाहीर केल्या, पण खरी देणगी तुमच्या बाबांची. सरपंच अभिमानानं बोलला. ते ऐकलं आणि मी हसलो. माझ्या हसण्यानं सरपंच पुढं बोलायचंच थांबला. माझ्या हसण्याचं त्याला कारण कळलं नाही. केशवराव, तुम्हाला हसायला काय झालं? माझ्या बापाच्या देणगीचा आकडा किती असणार हे मी कल्पनेनं ओळखलं आणि मग मला हसायला आलं. म्हणजे तुमच्या बाबांच्या देणगीचा आकडा जो त्यांनी ग्रामसेवेत फोडला तो तुम्हाला माहीत आहे? माझा बाप देणगीचा आकडा फोडायला वस्ताद आहे, मी उपहासानं बोललो. म्हणजे त्याला कुठं स्वतः पैसे द्यावे लागतात? बोलायला फक्त त्याच्याकडे त्याचं तोंड आहे. मी स्पष्टपणे सरपंचाला बोललो. बाबांनी दहा हजार एकशे एक रुपये देणगी जाहीर केली. ती देणगी माझा मुलगा मुंबईहून आला की लगेच मिळेल असं त्यांनी आम्हाला ग्रामसभेत सांगितलं. सरपंचानं आपल्या हाताची मूठ आपल्या दुसऱ्या हाताच्या तळहातावर आपटत म्हटलं, त्यांची ती देणगी देणारा तो मुलगा मी नव्हे. म्हणजे?
अहो, मी तशी पावती फाडून आणलेली आहे. सरपंचानं आपल्या खादीच्या जॅकेट खिशातनं पावती पुस्तक काढून लिहिलेली ती पावती दाखवली. तुम्ही असं करा. काय करू? माझ्या बापाचं नाव खोडा आणि त्या जागी तुमच्या बापाचं नाव टाका. तुमच्या बापाला तुम्ही का नाही मोठा देणगीदार करीत समाज मंदिराचा? मी त्याला चांगल्या देणग्या देण्यासाठी बोललो. तसं बोलल्याशिवाय जमणार नव्हतं. अरे केशवा, सरपंच जे सांगतात देणगीचं ते काम तू करून टाक की. म्हणजे मी दहा हजार रुपयांची देणगी देऊ? मी बापावर ओरडलो. दहा हजार नाही, दहा हजार एकशे एक. बापानं दहा हजारापुढचा आकडा दुरुस्त केला. मी एकशे एक रुपया देणार नाही, तिथं दहा हजारांची तर बातच सोडा. बापाला मी पार मुळापासूनच देणगी उखडण्याची भाषा केली. केशव, तुम्ही एवढे चांगले लेखक लेखक म्हणून मी गावच्या वाचनालयाला माझी सर्व पुस्तके सप्रेम भेट देतो. पाहिजे तर तुम्ही माझ्या नावावरती लायब्ररीतली पुस्तकं पहा, त्या पुस्तकावरच्या माझ्या सह्या बघा. ती देणगी लेखक म्हणून झाली, मग आत्ता काय म्हणून मी देणगी देऊ? तुम्ही कॉलेजचे प्रोफेसर, समाज मंदिराला तुमचे हात लागले पाहिजेत. पाहिजे तर माझी भाषणं ठेवा. माझ्या भाषणासाठी समाज मंदिर हॉलची पण गरज लागणार नाही. मी मानधन न घेता भाषणं करीन. अहो, भाषणं फक्त ही आम्हा लीडर लोकांची मक्तेदारी आहे. सरपंच उसळून बोलला. तर मग जाऊ शकता तुम्ही. त्याला निरोप देण्यासाठी मी त्याला सुनावले. मला त्याचं आणखी रामायण महाभारत नको होतं. केशवराव, तुम्ही बाबांची इच्छा पूर्ण करायला हवी होती. माझ्या किसनदादाची इच्छा पण मी दशक्रियेच्या दिवशी पूर्ण केली नव्हती, हे आठवलं का? मी त्याला त्याच्या देणग्या उकळण्याच्या स्वभावावर प्रकाश टाकला. माझी मात्रा लागू पडली. तो लगेच तिथून फुटला. तू देणगीची रक्कम मला दे, मी शब्द दिला होता. बाप माझ्याशी बोलायला लागला. तुझ्याकडे घासलेट धंद्याचा पैसा शिल्लक असेल तर आग लावून टाकायची लगेच. बापानं मला घासलेट धंद्याचा छदाम पण दिला नव्हता, त्यामुळं त्याच्या त्या धंद्याला आग लावण्याची भाषा मी करीत होतो. सरपंच गेला आणि तिथे म्हातारा बाळशा उगवला. त्याला पाहताच बापाला त्याच्या प्रेमाचा पाना फुटला. बाप उठला आणि त्यानं लगेच त्याच्या बाळशा तात्याच्या पायावर डोकं ठेवलं. आता काय म्हणावं या बापाच्या असल्या गाढव प्रेमाला.
हा म्हातारा बाळशा बापाचा सक्का चुलता. मुंबईचा धंदा यानं खाल्ला, गावाला बोलवून मातीत गाडला. त्याचं हरण्याचं ऑपरेशन झालं तरी मोठनाडा नांगर कुळव हाकायला लावला. खरं तर त्याला ओ की ठो कळत नव्हतं, पण त्याला बांधाच्या बाबळीखाली सावलीला झोपू द्यायचं नाही म्हणून कामास लावला. तो पण वेड्यागत ते काम करत बसला. बापावर जप्ती आली तर बाळशा म्हाताऱ्यानं आणि त्याच्या शामराव पोरानं आमचा त्याच्याशी काही संबंध नाही म्हणून तलाट्याला सांगितलं. तलाठी साहेब, पाहिजे तर संतरामच्या वाटपाच्या जमिनी करून देतो, त्यावर जप्ती आणा, असं बाळशानं तलाट्याला सांगितलं. तलाट्यानं मला मुंबईला फोन लावून बोलवून घेतलं. मी त्या जप्तीच्या नोटिशीतलं गांभीर्य ओळखलं. बापानं घासलेट धंदा केला तो साऱ्या एकत्रित कुटुंबासाठी होता. नैतिकदृष्ट्या बाळशानं माझ्या बापाच्या नावाची सारी रक्कम सरकारी खजिन्यात भरायला पाहिजे होती, पण तो तर अंगाला काही लागू द्यायला तयार नव्हता. शामराव तर आपला घासलेट धंद्याशी संबंध नाही असं दाखवित होता. बाळशा म्हाताऱ्यानं आपल्या जावयाला घासलेट धंद्यात घुसवला होता. जावई बाळशा म्हाताऱ्याला दारू मटण देत होता. त्यात म्हातारा जावयाच्या वर्तणुकीवर खुश. बाळशाचा लुच्चेपणा बापाला कळला नव्हता. अजूनही तो त्याच्या पाया पडत होता. बोलता त्या, का तू माझ्या ह्या झोपड्यात आलास? तुझं कल्याण करायला आलोय मी. माझं कल्याण म्हणजे? आपलं वाटप झालं. तुला मी तुझं सारं वाटप दिलं. तुला घराला भिंत घालून दिली, बाळशा बोलला. त्यांचं बोलणं ऐकून माझ्या हाताच्या मुठी वळल्या. सारं लबाडीचं बोलणं. बाळशा म्हाताऱ्यानं बापाला वाटप सहजपणे दिलं नव्हतं. खोटं कर्ज दाखवलं होतं. घराला भिंती घालायची तर कर्ज दिलं पाहिजे हा त्यांना आवाज दिला होता. तू आता वाटप दिलेली जमीन आणि भिंत घातलेलं घर मागायला आलायस की ते बापाला फसवून घ्यायला आलायस? मी म्हाताऱ्या बाळशाला म्हणलं. मला त्याच्याशी सरळ बोलावंसं वाटलंच नाही. त्याच्यासारखा बेरकी माणूस मी कुठंच पाहिला नव्हता. केशवा, तुझा बाप मला मानतो. का मानतो? त्याला मी सांभाळला. तळ हाताच्या फोडागत जपला मी त्याला. त्याला आई नाही, त्याचा बाप अंगाला राख फासून पळाला, माहिती आहे तुला? माझ्या बापाचा बाप घरातनं पळाला नाही, अंगाला राख फासून गेला नाही. मग मग तो घरातनं कसा गेला? अरे तू त्याला भागवलंस घरातनं. त्याच्या डोक्यात तू धोंडा घालायला लागला होतास. हा हा मी धोंडा घालायला निघालो होतो, पण मी तसं का करायला निघालो होतो हे माहीत आहे? तूच सांग की कारण.
पिंपळदरीच्या पाटलाची तरुण विधवा पोर आपल्या घरात मोठ्या विश्वासानं पाठवली होती. आमच्या बापाला तिच्यासाठी चांगला मराठा मराठा घरकामातला पुरुष पाहायला सांगितला होता. तिच्यासाठी आमचा बाप चांगला तरुण पुरुष बघत होता, तर तुझ्या आजानं डाव साधला. तो तिलाच घेऊन घरातनं पळाला. मग त्यात काय झालं? काय झालं? त्यानं घराण्याचं नाक कापलं. त्यात काय नाक कापलं? त्याला लग्नच करायचं होतं तर त्यांना चांगली तरुण कुमारी भेटली असती. पण पिंपळदरीच्या पाटलाची पोर बी तरुणच होती. ती विधवा होती, तिला वैधव्याचा डाग होता. माझ्या आजाची पण बायको मेली, त्याला बी विधुरपणाचा डाग होताच की. बाप्यात आणि बाईत फरक असतो रे. बाई विधवा म्हणजे ती कलंकिता. पुरुषाची बायको मेली तरी तो पुण्यवंतच. बाळशा म्हातारा बोलला. त्या गोष्टीत जादा वाद घालून उपयोग नव्हता. माझ्या आज्जाच्या डोक्यात बाळशानं धोंडा जोरानं घालण्याचा का प्रयत्न केला तो हेच मला पटवून सांगणार होता. मला मोडून टाकण्याचा प्रयत्न करणार होता. पण मी त्याला हार जाणार नव्हतो हे त्याला माहीत होतं. केशवा, झालं गेलं गंगेला मिळालं. मागचा इतिहास इसरायचा आता, आता पुढचा इतिहास. म्हणजे पुन्हा माझ्या पुढं तुम्ही आणखी कर्ज दाखवायला आलात की काय? तसं काही नाही. शामरावनं आपल्या डोक्यावरची लाल टोपी नीट करीत म्हटलं. शामराव हा राजकारणी माणूस. तो सारख्या टोप्या बदलायचा. आज गांधी टोपी तर उद्या लाल टोपी, परवा भगवी टोपी. राजकारण जसं फिरेल तसं तो फिरायचा. त्याला फक्त पैसा हवा असायचा. पैशासाठी तो इमान विकायला तयार असायचा. तो ग्रामपंचायतीचा मेंबर होता. एकेकाळी सोसायटीचा चेअरमन पण होता. तो चेअरमन असतानाच बापाच्या नावाची सेल्स टॅक्स आणि आर टी ओ पीची जप्तीची नोटीस आली होती. त्यानंच माझ्या बापाला जप्ती नोटीस घ्यायला लावली होती आणि केशवला पैसे भरायला सांगितले म्हणून वकिली सल्ला दिला होता. आपल्या एकत्रित कुटुंबाचं हे कर्ज नाही हा पण मुद्दा त्यानं बापाला सांगितला होता. भोळ्या बाबड्या बापाला तो मुद्दा पटला होता. बापाला ग्रामसभेत दहा हजार एकशे एकची देणगी काय किंवा जप्तीची नोटीस काय सारख्याच गोष्टी. त्याला कोणत्याच गोष्टीचा सिरियसपणा नव्हता. केशवा, तुला तर माहीत आहे, म्हातारा बाळशा बोलला. मला काय तुम्ही सर्वज्ञानी समजता काय? तसं नाही, पण तू एवढा शिकलेला.
तुम्ही मला एकत्रित कुटुंबात कॉलेजचं शिक्षण दिलं म्हणून तर एवढा मी शिकलेला आहे. मी त्याला शॉक देण्यासाठी बोललो. मला वाटतं इतिहास पुन्हा काढायला नको मागचा, लाल टोपीवाला शामराव बोलला. काहीतरी महत्त्वाच्या कामाशिवाय ते येणारे नव्हते हे मला माहीत होतं, पण ते दोघं येणार म्हणजे चांगलंच काम नक्की असणार, त्यामुळे सावध असणं भाग होतं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.